आकाशवाणी मुंबई. अभय धुमाळ प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पंच्याऐंशी ते नव्वद जागा मागणार, तर योग्य जागा दिल्या नाहीत तर तीस जागांवर निवडणूक लढवण्याची पीपल्स रिपब्लिकन पक्षाची भूमिका. वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघात वापरल्या गेलेल्या मोबाईलचा मतमोजणीशी संबंध नसल्याचं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचं स्पष्टीकरण. एस टी महामंडळ मंगळवारपासून एस टी पास थेट तुमच्या शाळेत मोहीम राबवणार. आणि महिला क्रिकेटमध्ये बंगळुरू इथं सुरू असलेल्या एकदिवसीय सामन्यात भारताचं दक्षिण आफ्रिकेपुढं विजयासाठी दोनशे सहासष्ट धावांचं आव्हान, स्मृती मंधानाचं शतक. आगामी विधानसभा निवडणुकीत पंच्याऐंशी ते नव्वद जागा लढवण्याचा इरादा राष्ट्रवादी काँग्रेसनं व्यक्त केला आहे. महायुतीमध्ये तेवढ्या जागा पक्ष मागणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी आज गोंदिया इथं वार्ताहर परिषदेत सांगितलं. लोकसभा निवडणुकीत एनडीएला अपेक्षित यश मिळालं नसलं तरी विधानसभा निवडणुकीत चित्र बदलेल असं ते म्हणाले. राज्यात लवकरच महाराष्ट्रात मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याचं पटेल यांनी सांगितलं. केंद्रात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला मंत्रिपद आलं तर ते मलाच मिळेल असं ते म्हणाले. विधानसभा निवडणुकीत महायुतीनं योग्य जागा दिल्या नाहीत तर आपण राज्यात तीस जागांवर निवडणूक लढवणार असल्याचं पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष जोगेंद्र कवाडे यांनी स्पष्ट केलं आहे. ते ठाण्यात बातमीदारांशी बोलत होते. राज्यात मंत्रिमंडळात एक कॅबिनेट, एक राज्यमंत्री आणि एका महामंडळात पक्षाला प्रतिनिधित्व द्यावं अशी मागणीही कवाडे यांनी केली आहे. केंद्रातल्या रालोआ सरकारनं कष्टकरी शेतकऱ्यांसाठी काम करावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. ईव्हीएम अर्थात इलेक्ट्रॉनिक मतदान केंद्र अनलॉक करण्यासाठी ओटीपीची गरज लागत नाही, ते कशाशीही जोडलेलं नसतं असं वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी वंदना सूर्यवंशी यांनी स्पष्ट केलं आहे. या मतदारसंघातल्या मतमोजणीवेळी ईव्हीएम अनलॉक करण्यासाठी लागणारा मोबाईल शिवसेनेचे उमेदवार रवींद्र वायकर यांच्या नातलगाकडे असल्याची चर्चा सुरू होती. त्या पार्श्वभूमीवर त्या आज वार्ताहर परिषदेत बोलत होत्या. जो मोबाईल वापरला गेला तो इनकोर सिस्टीमशी निगडीत होता, त्याचा मतमोजणीशी संबंध नसून डेटा एंट्रीशी संबंध असल्याचं सूर्यवंशी यांनी सांगितलं. या मोबाईलच्या वापराप्रकरणी एफ I R दाखल केला असून तपास सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं.
अठराव्या मीफ अर्थात मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा आज दुसरा दिवस आहे. यंदा पहिल्यांदाच आयोजित केलेल्या डॉक फिल्म बझारचं उद्घाटन आज झालं. याबद्दलचा अधिक वृत्तांत आमच्या प्रतिनिधींकडून.
डेली क्राईम या गाजलेल्या वेबसिरीजच्या निर्मात्या आणि एमी पुरस्कार विजेत्या अपूर्वा बक्षी यांनी नॅशनल फिल्म डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या प्रांगणात मिफच्या डॉक फिल्म बाजार या माहितीपट प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. महोत्सवाचे संचालक पृथुल कुमार आणि पत्रसूचना कार्यालयाच्या अतिरिक्त महासंचालक स्मिता वत्स शर्मा यावेळी उपस्थित होत्या. नवोदित माहितीपट निर्मात्यांना आपलं काम वरिष्ठ निर्मात्यांना दाखवण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देणं हा या डॉक फिल्म बाजारचा उद्देश आहे. मिफमध्ये आज विविध माहितीपट, लघुपट, ॲनिमेशनपट दाखवण्यात येत आहेत. तसंच चित्रपटांशी संबंधित विविध विषयांवरची मार्गदर्शनपर सत्र, चर्चासत्रही National Centre for Performing Arts इथं होत आहेत. आकाशवाणी बातम्यांसाठी अंकिता आपटे, मुंबई.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमाच्या एकशे अकराव्या भागात येत्या तीस तारखेला देशवासियांशी संवाद साधणार आहेत. सलग तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर मोदी यांचा मन की बातचा हा पहिलाच कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी नागरिकांनी आपले विचार आणि सूचना एक आठ शून्य शून्य एक एक सात आठ शून्य शून्य या टोल फ्री क्रमांकावर तसंच नरेंद्र मोदी ॲप किंवा माय गव्ह खुल्या मंचावर येत्या अठ्ठावीस जूनपर्यंत कळवाव्यात असं आवाहन करण्यात आलं आहे. राज्यात उद्या बकरी ईदचा सण साजरा होणार असून त्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं तयारी केली आहे. कुर्बानीसाठी जागा उपलब्ध करून देण्यात आली असून पशूंच्या तपासणीसाठी पशुसंवर्धन विभागानं विशेष व्यवस्था केली आहे. राज्यपाल रमेश बैस यांनी ईद अल अझा म्हणजेच बकरी ईद निमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. ईद अल अझा हा सण त्याग, करुणा आणि परोपकाराचा संदेश देतो. या सणानिमित्त उदात्त मूल्यांच्या जपणुकीसाठी प्रयत्न करण्याचा संकल्प करण्याचं आवाहन राज्यपालांनी संदेशात केलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. एस टी महामंडळाकडून एस टी पास थेट तुमच्या शाळेत ही मोहीम अठरा जूनपासून राबवली जाणार आहे. या अंतर्गत विद्यार्थ्यांना S T pass S T बसचे पास आता थेट शाळेत मिळणार आहेत. एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक माधव कुसेकर यांनी या संदर्भात स्थानिक एस टी प्रशासनाला सूचना दिल्या आहेत. तसंच शाळा महाविद्यालयांना विद्यार्थ्यांची यादी तयार ठेवायला सांगण्यात आलं आहे.
महिला क्रिकेटमध्ये बंगळुरू इथं सुरू असलेल्या पहिल्या एकदिवसीय सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेपुढं विजयासाठी दोनशे सहासष्ट धावांचं आव्हान ठेवलं आहे. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना स्मृती मंथानाच्या शतकी खेळीच्या जोरावर निर्धारित पन्नास षटकात आठ गडी गमावून दोनशे पासष्ट धावा केल्या. स्मृतीनं एकशे सतरा धावा करताना आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामन्यांमध्ये सात हजार धावांचा टप्पा ओलांडला. दीप्ती शर्मानं सदतीस तर पूजा वस्त्राकारनं नाबाद एकतीस धावांचं योगदान दिलं. दक्षिण आफ्रिकेतर्फे आयाबोंगा खाका हिनं तीन तर सबता कलसनं दोन बळी मिळवले. शेवटची बातमी हाती आली तेव्हा दक्षिण आफ्रिकेच्या बावीस षटकात चार बाद बहात्तर धावा झाल्या होत्या. टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज ऑस्ट्रेलियानं स्कॉटलंडवर पाच गडी राखून विजय मिळवला. पहिल्यांदा फलंदाजी करताना स्कॉटलंडनं वीस षटकात पाच गड्यांच्या मोबदल्यात एकशे ऐंशी धावा केल्या होत्या. या धावसंख्येचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियानं आपले पाच गडी गमावले. मात्र शेवटच्या षटकातले दोन चेंडू शिल्लक असताना एकशे शहाऐंशी धावा करत सामना जिंकला. राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय मदत कक्षाकडून जानेवारी ते मे या कालावधीत सतरा कोटी एकोणसत्तर लाख रुपयांची मदत देण्यात आली आहे. कक्ष प्रमुख रामेश्वर नाईक यांनी ही माहिती दिली. निर्धन आणि दुर्बल घटकातील रुग्णांना मोफत उपचार मिळवून देण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधी आणि न्याय विभागाअंतर्गत जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये हा कक्ष सुरू केला. राज्यभरातली धर्मादाय रुग्णालयं या उपक्रमात सहभागी झाली आहेत. निर्बल आणि दुर्बल घटकातील रुग्णांना धर्मादाय रुग्णालयात दहा टक्के खाटा आरक्षित ठेवण्यात आल्या आहेत. खाजगी विश्वस्त संस्थांनीही या उपक्रमाला हातभार लावला आहे. गंभीर आजार असलेल्या दोनशे अठ्ठावन्न रुग्णांच्या यशस्वी शस्त्रक्रिया या कक्षाच्या माध्यमातून करण्यात आल्या. कलिना भूखंड गैरव्यवहार प्रकरणी येत्या अठ्ठावीस तारखेला होणाऱ्या सुनावणीला हजर राहण्याचे स्पष्ट आदेश मुंबईतल्या सत्र न्यायालयानं राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांना दिले आहेत. सुनावणीला गैरहजर राहिले तर वॉरंट बजावण्याचा इशाराही न्यायालयानं दिला आहे. मुंबईत कलिना इथं राज्य मध्यवर्ती ग्रंथालय उभारणीच्या कंत्राटामध्ये गैरव्यवहार झाल्याचा आरोप आहे. या प्रकरणात लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं भुजबळ यांच्यासह सहा जणांवर आरोपपत्र दाखल केलं आहे. या प्रकरणी सुनावणी पुढे ढकलण्यासाठी भुजबळ यांनी अर्ज केला होता. मात्र तुम्ही अनेकदा तारखांना गैरहजर राहिला आहात असं सांगत न्यायालयानं हा अर्ज फेटाळून लावला. कापूस, सोयाबीन आणि इतर तेलबिया पिकांच्या मूल्यसाखळीला चालना देण्यासाठी राज्य सरकार विशेष कृती योजना राबवत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महाडीबीटी पोर्टलच्या MahaDBT dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर अर्ज करण्याचं आवाहन कृषी विभागानं केलं आहे. चालू वर्षातल्या खरीप हंगामासाठी nano urea soybean, nano D A P soybean, nano urea कापूस, नॅनो डीएपी कापूस या निविष्ठांसाठी तीस जूनपर्यंत अर्ज करता येणार आहेत.
तर मेटाल्डिहाईड सोयाबीनसाठी तेवीस जूनपर्यंत अर्ज करण्याचं आवाहन कृषी विभागानं केलं आहे. या अर्जातून लाभार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे. पंढरपूर इथं आज सोलापूर जिल्ह्यातल्या धनगर समाजाची बैठक झाली. धनगर समाजातल्या तरुणांना तीस लाख बिनव्याजी कर्ज मिळावं, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर भवनासाठी पंढरपुरात जागा उपलब्ध करून द्यावी, अहिल्यादेवी आर्थिक विकास महामंडळाला येत्या अधिवेशनात निधी वर्ग करावा आदी मागण्या राज्य सरकारकडे करण्याचा ठराव या बैठकीत करण्यात आला. नैऋत्य मोसमी पाऊस पुढच्या चार पाच दिवसात राज्याच्या आणखीन काही भागात दाखल होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. गेल्या चोवीस तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. येत्या दोन दिवसात कोकणात अनेक ठिकाणी तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पंच्याऐंशी ते नव्वद जागा मागणार, तर योग्य जागा दिल्या नाहीत तर तीस जागांवर निवडणूक लढवण्याची पीपल्स रिपब्लिकन पक्षाची भूमिका. वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघात वापरल्या गेलेल्या मोबाईलचा मतमोजणीशी संबंध नसल्याचं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचं स्पष्टीकरण. एसटी महामंडळ मंगळवारपासून एसटी पास थेट तुमच्या शाळेत मोहीम राबवणार. आणि महिला क्रिकेटमध्ये बंगळुरू इथं सुरू असलेल्या एकदिवसीय सामन्यात भारताचं दक्षिण आफ्रिकेपुढं विजयासाठी दोनशे सहासष्ट धावांचं आव्हान, स्मृती मंधानाचं शतक. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.